नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. रायगड प्रेस क्लब आणि रायगड प्रेस क्लब संलग्न असलेल्या खालापूर प्रेस क्लबचा विसावा वर्धापन दिन आणि पुरस्कार वितरण सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात खोपोली येथील मंगल कार्यालयात संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मुख्य विश्वस्त आणि मराठी पत्रकार परिषद तथा संस्थापक रायगड प्रेस क्लब आणि एस एम देशमुख यांच्या हस्ते व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, आघाडीचे वृत्तनिवेदक विशाल परदेशी, दैनिक सागरच्या संपादिका श्रीमती सुलभा जोशी, जिल्हा अध्यक्ष मनोज खांबे, माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर यांच्यासहित राजकीय व अन्य विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी रायगड प्रेस क्लबचे सर्व पदाधिकारी, खालापूर प्रेस क्लबचे प्रशांत गोपाळे, अनिल पाटील, एस टी पाटील, रवींद्र मोरे, समाधान दिसले, काशीनाथ जाधव, संतोषी म्हात्रे, राज साळुंके, नवज्योत पिंगळे, भाई जगन्नाथ ओवाळ आदींनी मेहनत घेतली आहे. रायगड प्रेस क्लब कडून यात आचार्य आत्रे राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार दैनिक सागरच्या संपादिका श्रीमती शुभदा जोशी यांना आणि जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार आनंद जोशी, निशिकांत जोशी स्मृती पुरस्कार विजय कडू, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला पुरस्कार स्वाती घोसाळकर, पत्रकार धम्मशील सावंत यांना दीपक शिंदे स्मृती, तसेच कमलेश ठाकूर, राजेंद्र जाधव, समाधान दिसले, प्रकाश कदम, सागर जैन, उत्तम तांबे, कुमार देशपांडे यांना रायगड जिल्हा श्रमिक पत्रकार म्हणून उत्तम तांबडे, गणेश चांदरकर यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी बोलताना पत्रकारांच्या समस्याबाबत लोकप्रतिनिधी जागरूक असून केंद्र स्तरावरती पत्रकार संरक्षण कायदा पारित होण्यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचंही सांगितलं.
सर, एक महत्वाचा प्रश्न आहे की आज रायगड प्रेस क्लब यांची या ठिकाणी हे झालाय, पुरस्कार सोहळा झालाय. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की पत्रकारांवरती जे हल्ले होतात त्या संदर्भात अमित शहांना भेटणार, काय वाटतं तुम्हाला?
जरूरच लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही पत्रकारितेमध्ये पाहतो. देशाच्या स्वातंत्र्य निर्मितीमध्ये, राज्याच्या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये पत्रकारांचा वाटा आणि हिस्सा नक्कीच मोठा होता. देशाने संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था स्वीकारल्यापासून आज देशाची गौरवशाली वाटचाल झाली, त्यामध्ये पत्रकारांचा सहभाग स हा निश्चितच उल्लेखनीय राहिला आणि म्हणूनच अशा ज्या काही घटना घडतात त्या निंदनीय आहेत. या संदर्भामध्ये भारत सरकारने, राज्य सरकारने कायदे केलेच पाहिजे अशी लोकप्रतिनिधी या अर्थाने माझी विनंती.
रायगड प्रेस क्लबच्या वतीनं पनवेल तालुका प्रेस क्लबचे तालुका अध्यक्ष प्रशांत शेडगे यांचंही या ठिकाणी कौतुक करण्यात आलं. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.